Akashvani Sangli केंद्र. रघुनाथाची बखर.
ही कहाणी आहे रघुनाथराव कर्वे या समाज सुधारकाची. देशातल्या कोणत्याही जटिल समस्येवर एकमेव उत्तर लोकसंख्या नियंत्रण हेच आहे, असं पंचाहत्तर वर्षापूर्वी ठासून सांगणाऱ्या चिंतकाची ही कहाणी आहे. तत्कालीन समाजानं वाळीत टाकलेल्या समाज सुधारकाची ही कहाणी आहे. रघुनाथाची बखर.
श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्य तेरा भागात प्रसारित करीत आहोत. आज त्याचा चौथा भाग. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. सादर करते शशी पटवर्धन. रघुनाथाची बखर.
गंगू, मला सांग रघुनाथ काय म्हणतोय?
हं?
तिकडे गेल्यापासून किती पत्र आली त्याची?
आली की चार पाच तरी पत्र आली.
तिथल्या पुढारलेल्या संस्कृतीचं वर्णन केलं असेल त्यानं.
हो, तिथं स्त्री पुरुषांचे संबंध अगदी मोकळे असतात. आपल्यासारखी बंधनं त्यांच्यावर नसतात असं एका पत्रात लिहिलंय त्यांनी. आणि त्यांना आवडली ही सगळी संस्कृती.
असं आणखी काय म्हणतोय?
आणि तिथले स्त्री पुरुष एकमेकांशी जरी मोकळेपणानं वागत असले ना, तरी परक्या माणसांशी मात्र ते तुटकपणानंच वागतात, त्यामुळे ते उद्धट वाटतात असं लिहिलंय.
<laughs> काय गंमत आहे पहा. आधी मुळात रघुनाथाचा स्वभाव तुटक आणि त्यात याला ते लोक तुटक वाटले म्हणजे कसे असतील याची कल्पना करा.
हम्म. <laughs> हो ना.
बर, तिथली प्रेक्षणीय स्थळं बघितली का त्यांनी?
हम्म, तिथं गेल्यावर बसमधून सगळी ठिकाणं बघून आले. बसला म्हणे फ्रेंच भाषेत शऱ्या बॅग म्हणतात. मला वाचून खूपच गंमत वाटली हो.
आणि रघुनाथ असं काही लिहील अशी तुझी काही अपेक्षा नसेल म्हणून तुला गंमत वाटली.
<laughs> म्हणूनच की गोदूबाई, हे बघा, आधी यांना बोलायलाच फारसं आवडत नाही.
हं.
यांच्या आवडीचा विषय निघाला तर हे बोलणार.
हो.
तसंच लिहिण्याचं. भूगोलातल्या धड्याप्रमाणे प्रेक्षणीय स्थळांचं वर्णन करायला मला आवडत नाही असं एका पत्रात लिहिलंय त्यांनी.
मग पॅरिसचं काहीच वर्णन केलं नाही की काय रघुनाथानं?
<laughs> तसं थोडंफार केलंय हो. लिहिलंय एका पत्रात.
हां.
तिथल्या भव्य इमारतींच्या बद्दल, उंच प्रार्थना मंदिरांच्या बद्दल लिहिलंय. अं, यांनी पत्रातून वर्णन केलंय ते एवढंच. आता प्रत्यक्ष आल्यावर जास्त काय सांगतात बघायचं.
<laughs> बघूया बघूया.
<laughs>
हा, चला आता प्रार्थनेला चला.
हो चला.
आणि ते नेपोलियनचं थडगं एका जुन्या चर्चच्या मध्यावर बांधलंय.
हं.
आणि त्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का?
हं.
त्याच्या सभोवार सुंदर स्त्रियांचे पुतळे हात जोडून उभे आहेत.
हं. अहो, एवढे पॅरिसला जाऊन आलात, तिकडे माझी आठवण तरी झाली का?
हम्म. झाली ना.
मला नाही वाटत झाली असेल असं, कारण एका पत्रात तुम्ही लिहिलं होतं ना,
कारण काय? काय ग?
स्त्री पुरुष संबंध इथे सोवळ्यात ठेवलेले नाहीत, ते अगदी उघड असतात म्हणून.
हो.
आणि विवाहबाह्य प्रकरणं सुद्धा इथे इतकी असतात.
हम्म.
ते ते वाचून मला आपलं वाटलं की एखादी फ्रेंच रंभा तुम्हाला भेटली की काय.
रंभा? <laughs> अगं, फ्रेंच बायकांना रंभा म्हणण्या इतक्या काही ते मला सुंदर वाटल्या नाही, तर सामान्य रूपाच्याच वाटल्या.
<laughs> बरं झालं बाई.
मला आठवण झाली की नाही हा प्रश्न नंतरचा, पण मी म्हणतो तुला तरी माझी आठवण झाली का ग?
हं?
खरं सांग हा, खरं सांग.
हं.
तू रमली असशील आश्रमात आणि अण्णांच्या कार्यात.
हो, मी रमले होते खरंय, पण म्हणून काही आठवण नाही झाली असं नाही म्हणता येणार.
आश्रमाचा व्याप वाढलेला दिसला.
हो, खूपच. जास्तीच्या दोन इमारती उभ्या राहिल्यात. अं, आणि बरं का, सगळं काही अगदी पहिल्यासारखं सुरू आहे.
हं.
सकाळ संध्याकाळच्या प्रार्थना.
हां, आता पुढचं मी सांगतो.
अं,
विधवा विवाहाचं, स्त्री शिक्षणाचं महत्त्व लोकांना पटवून द्यायचं, देणग्यांसाठी दौरे काढायचे, हेच कार्यक्रम ना पहिल्यासारखे.
हो. अं.
म्हणजे आपला देश अजून त्याच जुन्या आवर्तात गिरक्या घेतोय असं नाही का वाटत तुला गंगू?
असं कसं म्हणता तुम्ही? अण्णांच्या कार्याचं महत्त्व लोकांना आत्ता हळूहळू पटायला लागले. पूर्वी कुठं पटत होतं? आश्रमातल्या मुलींची संख्याही आता वाढली आहे.
काय म्हणतायत मुली?
मुली काय म्हणायच्या, अहो बरी आठवण झाली, एक सांगण्यासारखी बातमी आहे.
काय ग?
तुम्हाला ती मथू आठवतीये का? विधवा होती.
मथू मथू हां, साधारण आठवते.
अहो
काय तिचं काय?
अहो ती चक्क पळून गेली. गोदूबाईंच्या तावडीतून कशी काय निसटली कोण जाणे. आहे की नाही आश्चर्य करण्यासारखं?
अगं ती पळून गेली यात आश्चर्य काहीच नाही.
असं कसं म्हणता तुम्ही?
हे बघ, ती जरी विधवा असली ना तरी तिच्या शरीराला पुरुष सहवासाची भूक असणारच.
हं?
तिचं शरीर काही निराळं नाही ना इतर बायकांपेक्षा.
हो, ते बाकी खरंच, पण
हे बघ, आपल्या धर्मात विधवांवर उगीच फार बंधनं लागली आहेत बुवा. त्यांना काही भावनाच नसतील का? गंगू, माणसाला दोन तऱ्हेच्या भुका असतात.
हं?
एक म्हणजे अन्नक्षुधा आणि दुसरी कामक्षुधा.
हां.
भूक लागली म्हणजे आपण जेवतोच ना, तसंच शरीराच्या भुकेचंही आहे.
हो. हं.
कामक्षुधा दडपून टाकणं हे निसर्गाच्या विरुद्ध आहे. त्यामुळं लैंगिक विकृती निर्माण होते असं फ्रॉइडचं मत आहे.
अ, तुम्ही किती उघडपणे बोलताय हो.
अगं तुला असं वाटतंय, पण तिकडे फ्रान्समध्ये लोक या विषयावर अगदी उघडपणे बोलतात.
हं.
त्यांना काम हा शत्रू नसून मित्रच वाटतो.
हं. सारखं पॅरिस विषयी सांगताय, पण तिकडून मला काय आणलं हे काहीच नाही सांगत.
हम्म.
कालचा दिवस मी वाट बघितली, शेवटी आज राहवलं नाही म्हणून विचारलं.
हो, बरी आठवण केली सर.
हं.
मुख्यच विसरत होतो मी. तुझ्यासाठी एक अगदी छान वस्तू आणली.
खरंच?
हम्म.
बघू दे तरी काय आणलंय ते. एखादा सुंदर दागिना आणलायत की काय पॅरिसहून? उद्या सगळ्या बायकांना दाखवीन.
बरोबर ओळखलंस. दागिनाच आणलाय तिकडून.
हो
अगदी उपयुक्त दागिना आहे. थांब काढतो बॅगेतनं.
हो.
हा बघ.
हा हा काही दागिना आहे? उगीच काहीतरी.
जाऊ दे, चेष्टा बंद करतो, सांगून टाकतो खरं काय ते.
काय आहे?
अगं हे एक संतती नियमनाचं साधन आहे.
अं?
हिंदुस्थानात हे अजून कोणी वापरलेलं नाही.
काय काय म्हणायचं याला?
याला म्हणतात डायफ्रॅम.
हं?
आता हा इंग्रजी शब्द झाला, मराठी नाव आपण शोधून काढू.
हं. शी, खरोखर तुम्ही विचित्र आहात. मला वेडीला वाटलं खरंच तुम्ही दागिना आणलाय. असला दागिना कोणत्याही नवऱ्यानं बायकोला दिला नसेल अजूनपर्यंत.
अगं असं काय करतेस गंगू?
मग काय
हे बघ बघ तरी, हा जादूचा दागिना आहे. हा वापरल्यामुळं स्त्रीची सगळी दुःख नाहीशी होतात.
म्हणजे?
गंगू,
हं?
मागा एकदा तू म्हणाली होतीस बघ की लग्नाच्या आधी आपल्या ज्या काही कल्पना असतात तसं प्रत्यक्षात काहीच नसतं.
काय? हो
लांबून डोंगर रम्य दिसतात तशातलाच प्रकार. आठवतंय का?
हो, पण मला तसंच अजूनही वाटतं. एवढ्यासाठीच का माणसं लग्न करतात असा प्रश्न पडतो.
<laughs> अगं आता नाही तसं तुझ्या मनात यायचं.
का?
कारण पूर्वी बघ आपण पूर्ण सुख घेतच नव्हतो. पानावर बसायचं पण अन्न न खाता, तोंडात घास न घालता उठायचं, तशातला प्रकार.
म्हणजे?
म्हणजे मुलं होतील ही भीती होती ना तेव्हा. पण आता या जादूच्या दागिन्यामुळं ती भीतीच राहणार नाही. ही ढालच आहे म्हण की ग, ती सगळे हल्ले परतवून लावेल.
हं, मोठी गंमतच आहे नी.
कसली गंमत ग?
अहो, मुलांना पूर्वी आकाशाची फळं म्हणत, सगळं देवाच्या हातात आहे असं समजत.
हम्म हम्म
पण ते आता माणसाच्या हातात आहे हे कळल्यावर मला आपली सहज आठवण झाली.
आठवण? कुणाची आठवण झाली?
बरं का, पूर्वी आमच्या शेजारी एक शाळा मास्तर राहायचे.
हम्म
त्यांच्या बायकोचा पाळणा दीड वर्षाचा होता.
बर.
ती बिचारी अगदी वैतागलेली असायची. आईजवळ येऊन सारखी रडायची, देवाला शिव्या द्यायची, म्हणायची तो मेला माझ्याच मागे इतका कसा लागलाय कुणास ठाऊक.
<laughs> गंगू, तिला जर तेव्हा हा जादूचा दागिना मिळाला असता तर.
हं? तर तिला केवढा आनंद झाला असता, असंच ना?
<laughs> गंगू, अगं अशा स्त्रियांना हे ज्ञान देण्याची जबाबदारी आपली आहे.
हो ना.
पॅरिसला जाण्याच्या आधीपासूनच माझ्या मनात हा विचार होता.
हं.
याबद्दल मी खूप वाचलंय, याबद्दल लिहावंसं वाटतं मला.
कृपा करून मराठीत मात्र लिहू नका, लोक मूर्छित पडतील.
का ग? हे बघ, मला सांग, आपण ज्ञानेश्वरांना एवढं मोठं का समजतो?
म्हणजे काय, त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली म्हणून.
हम्म, म्हणजे जे ज्ञान संस्कृतमध्ये होतं ते त्यांनी मराठीत आणलं, सामान्य जनतेपर्यंत पोचवायचं काम केलं, बरोबर?
हं. बरोबर.
मीही तसंच करणार आहे.
काय करणार आहात?
कामशास्त्रावरचं सगळं आधुनिक ज्ञान इंग्रजीत आहे, ते मी मराठीत आणीन.
हं. अगो बाई.
आणि ज्ञानेश्वरांनी तरी म्हटलंच आहे, तीरे संस्कृताची गहने तोडूनी मराठी या शब्द सोपाने रचली धर्मनिधाने. नाही, याचा अर्थ कळतोय ना?
अं, साधारण येतंय लक्षात.
हे बघ, अर्थ असा आहे की संस्कृत भाषेच्या अथांग नदीवर अगदी अपंग माणसाला देखील आंघोळ करायला सोपं जावं म्हणून ज्ञानेश्वरांनी मराठीचे घाट बांधले.
हां. हं. <laughs> आणि तसेच घाट तुम्ही इंग्रजीच्या नदीवर बांधणार, असंच ना?
आता कसं बोललीस?
<laughs>
आता मला सांग की मी आणलेली पॅरिसची भेट आवडली की नाही? हा, सगळं वर्णन ऐकल्यावर तुझं काय मत झालं?
मला झोप यायला लागली.
हं? <laughs>
सारखा आपला तोच तोच विषय ऐकून कंटाळा आलाय मला. खरं सांगू का अहो, हे सगळं हे सगळं कसं तरीच वाटतं.
हं, हं.
नाही म्हणजे नैसर्गिक नाहीच वाटत. सगळंच सगळंच ठरवून करायचं.
अहो प्रोफेसर देशपांडे, हां, अहो तिकडे कुठे निघालायत? आज चहा प्यायला येणार नाही वाटतं
नाही म्हणजे आज जरा लवकर जायचं आहे हो घरी. मिसेस बरोबर दवाखान्यात जायचंय.
का? काही गडबड?
अहो गडबडच की, सहा महिने झाले. मला तर वैताग आलाय.
अहो मग एवढे वैतागताय कशाला? आपले ते जठार, अहो त्यांना गाठा की, नाहीतरी ते त्यासाठीच आहेत हो.
दळवी चेष्टा पुरे. इथे मला काही सुचेनासं झालंय आणि तुम्हाला.
बर बर, त्यांना गाठायचे तेव्हा गाठा, आधी चहा तर घ्यायला चला. नाही आपला नेहमीचा नेम काय मोडायचा नाही. हा चला बघू,
बर बर बर, चला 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 तर.
चला.
या या, मी वाटच बघत होतो बघा देशपांडे सर तुमची.
हम्म.
हम्म, वा, दळवी सर पण आलेत वाटतं.
हो,
या या या. अहो चहा प्यायला सुद्धा कंपनी पाहिजे.
अहो प्रोफेसर घाटे, आधी प्रोफेसर देशपांडेंना चहा पाजा.
हम्म, का हो का?
अहो एक घोट पोटात गेला की त्यांना जरा बरं वाटेल हो. <laughs>
खर तर ह्या नोकरीचा कंटाळा आलाय.
हम्म, का हो?
संसाराचा व्याप वाढतोय म्हणून, नाहीतर नोकरी सोडूनच दिली असती.
हा, एवढं मात्र खरं. हा.
शिकवण्यात काही रामच वाटत नाही.
हम्म
हम्म, राम आणि लक्ष्मण विसरा ते आता. अहो आपल्याला काय पाट्या टाकायच्या आणि त्याबद्दल मिळतो ना पगार.
हम्म. असं? हम्म.
हम्म आणि जास्त पाट्या टाकल्या तर जास्त पैसे.
हम्म,
हम्म.
अहो सुपरविजनचे पैसे मिळालेच की.
तर
देशपांडे तुम्हाला सांगतो, जास्त खोलात शिरायचं नाही बघा.
काय? हं.
हे कसं?
हा, पण आज कॉमन रूम अगदी मोकळी मोकळी का वाटते?
हम्म वाटते बरं का खरे.
आपण तिघच फक्त.
हम्म,
अहो मुख्य म्हणजे कर्णिक नाहीत, जठार नाहीत. जठार?
कोण? जठार?
हा
काय हो, तुम्ही कर्व्यांना जठार म्हणता ना?
हो
हम्म तुम्हीही ओळखलत म्हणायचं.
हो ना. अहो कर्व्यांच्या पाठीमागं तुम्ही नेहमी त्यांचा उल्लेख जठार असा करता, माझ्या आलंय लक्षात.
हो. हम्म.
पण असं का हो?
नाही, काय आहे घाटे सर, जो गर्भाला जठरातच ठार करतो तो जठार.
हं. <laughs> असं होय.
हा.
हम्म, आत्ता आलं लक्षात.
अहो घाटे, कर्वे गुप्त रोगाबद्दल माहिती सांगतात, औषध देतात, कृत्रिम साधनाने गर्भनिरोध कसा करायचा ते सांगतात.
हम्म, बर. हम्म हम्म.
हं.
पण देशपांडे सर, तुम्हाला खरं सांगू का, आपण कितीही चेष्टा केली तरी तो कर्वे मात्र भलता हुशार आहे.
काय? हो हो, हुशार.
हुशार आहेतच हो, त्याबद्दल कोण काय म्हणते, पण त्यांना व्यवहार ज्ञान काहीच नाही.
हं.
हम्म.
असं?
अहो कुठं काय बोलावं आणि काय बोलू नये हे त्यांना काही कळतच नाही बघा.
हा.
दळवी सर काय बोलले हो असं ते?
आता स्त्रियांच्या पातिव्रत्याबद्दल आणि व्यभिचाराबद्दल त्यांची मतं वेगळीच आहेत.
बर, वेगळी आहेत म्हणजे?
वेगळी म्हणजे कुणालाही न पटणारी.
हम्म,
बरं, आपली मतं आपल्याजवळ ठेवावीत की नाही, पण छे, चार चौघात ती सरळ जाहीर करून टाकतात.
हो ना. <laughs>
आणि संतती नियमन यावर तर ते संधी मिळेल तेव्हा बोलून घेतात.
अरे हो, कर्वे आलेच की.
हो हो, आले आले.
मला वाटलं आज त्यांची रजा आहे.
नाही पण आले की.
का हो प्रोफेसर कर्वे, आज एवढे गंभीर का?
गंभीर होणं तर काय करू, सगळा वैताग आलाय नुसता.
नाही पण एवढे का वैतागलाय?
हं?
हे बघा, आता पॅरिसहून एवढी मी पदवी मिळवून आणली, पण इथं काही त्याचं चीज आहे का?
हो,
असं का म्हणता?
नाही, असं म्हणावं लागतंय, कारण मला बढती मिळत नाहीये. पॅरिसच्या पदवीला मान्यता नाही, त्यामुळं आपल्याला बढती देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं ठराविक ठशाचं उत्तर माझ्या तोंडावर फेकलं.
छे छे,
कमालच झाली.
हो ना.
हे चुकीचं आहे.
कमाल म्हणजे आता बघा ना, गॅझेटमध्ये प्रोफेसरांची नावं सिनियरिटी प्रमाणात छापली आहेत.
हो हो,
हो ना.
कुलकर्णी खरं तर माझ्या खालचे, पण त्यांना माझ्या डोक्यावर आणून बसवलंय.
अगदी.
बापरे,
जाऊ दे हो कर्वे, असं झालं म्हणून काय कुलकर्णी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ ठरत नाहीत.
काय जाऊ दे. नाही, तसं नाही हो,
अहो तुमचं कार्य केवढं मोठं आहे.
पण या लोकांना शब्दाची चाडच नाही ना.
खरंय.
मी पार अगदी शिक्षण मंत्र्यांपर्यंत जाऊन आलो,
बर.
हो.
ते तर अगदीच डिसऑनेस्ट आहेत. एक थर्ड क्लास माणूस वशिलेच्या जोरावर वर गेलाय.
हा,
हम्म,
हम्म.
अन्याय होणार नाही असं हे लोक लांब जीवा काढून नुसतं सांगतात एवढंच.
खरं सांगू कर्वे, मग सरळ तुम्ही राजीनामा द्या.
अहो पण
अहो तुम्हाला कुठेही दुसरीकडे नोकरी चांगली मिळेल.
पण इतकी चांगली नोकरी सोडायची म्हणजे?
हे आहे. हा हो ना.
नाही, हा विचार करूनच मी इतके दिवस गप्प बसलो.
हां.
दरवेशाच्या अस्वलाप्रमाणे सरकारनं मला आपलं धारवाड, अहमदाबाद आणि पुण्याला नाचवलं, पण आता अपमान सहन करणं शक्य नाही.
हो हो
हम्म, बरोबर आहे.
हम्म.
बर चला, आता घरी जायची वेळ झाली.
हो हो
अहो देशपांडे सर, उठा की आता.
हो हो
नाही तुम्हाला मिसेस बरोबर जायचंय ना?
हो, मलाही निघायलाच हवं. चला चला.
हा क- कर्वे
चला बघू.
चला,
कर्वे, अ, जरा थांबणार का तुम्ही?
हं?
नाही म्हणजे तुमच्याशी थोडंसं खाजगी बोलायचं होतं.
मग बोला ना.
अ, म्हणजे जरा एक एक जरा एक नाजूक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला.
अहो बोला ना. नाजूक गोष्ट, लवकर सांगा, मला जास्त वेळ नाही आहे.
नाही, तुम्ही औषधं देता हे मला आजच कळलं. नाही म्हणजे सांगायचं म्हणजे अ, माझ्या मोठ्या भावाचा मुलगा पंचवीस सव्वीस वर्षांचा आहे.
बरं, त्याचं काय
नाही, तो हल्ली सुखच चाललाय. अ, नोकरी धंदा करत नाही. अहो छान क्रिकेट खेळायचा, पण आता ग्राउंडकडेही फिरकत नाही.
काय ते स्पष्टपणानं सांगावं.
अ, हो ना. अ, मला वाटतं मला वाटतं
काय वाटतं प्रोफेसर घाटे, काय वाटतं तुम्हाला?
अ, नाही म्हणजे he is suffering from bad disease.
Bad disease?
हो, अ, त्याला वाईट नाद लागला असा आम्हाला संशय आहे.
त्याला संध्याकाळी घेऊन या, नीट तपासलं पाहिजे.
हो हो, तपासा ना.
पण प्रोफेसर घाटे, तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे का जात नाही?
नको नको नको, उगीच कुठं बोंबाबोंब व्हायला नको. हा, आणि मग संध्याकाळी येऊ ना तुमच्या घरी? अ, येऊ ना सर? कर्वे सर, संध्याकाळी येऊ ना?
हं. या म्हणून सांगितलं ना.
हो हो. आणि तुम्ही कुणालाही प्लीज सांगू नका, प्लीज.
ओके,
चला उठूया आता.
चला.
कसला एवढा सारखा विचार करता? माझ्याशी धड बोलत नाही, सारखे काहीतरी लिहित असता.
हं? हं. काय करणार, डोक्याला एक नोकरीचा ताप आहे. बहुतेक मी सोडूनच देईन नोकरी आता.
हं?
तशी काय मला फर्ग्युसनमध्ये नोकरी मिळेल, पण मलाच नको आहे ते. मला पुणंच नको आहे.
का असं म्हणता?
अगं पुणं म्हणजे जुनी संस्कृती, पेशवाई, शनिवारवाडा, वेद, स्मृती, हे मला सगळ्याचाच तिटकार आहे अगदी.
पण
आणि शिवाय फ्रान्समधल्या वैचारिक जगाशी संबंध ठेवायचा तर मला मुंबईतच राहायला पाहिजे.
खरं सांगू, मला या सगळ्या विचारांचाच कंटाळा आलाय. एक विचारू का?
काय
तुम्ही चार चौघं वागतात तसं वागा ना जरा.
म्हणजे सांग तरी कसं वागू ते.
म्हणजे आपलं सकाळी उठायचं, कॉलेजला जायचं, घरी येऊन नीट जेवायचं, संध्याकाळी बाजारात जायचं, येताना मुलांच्यासाठी.
गंगू,
आपल्याला मुलं नाहीत हे काही वेळा विसरायला होतं हो. खूपदा मला घरात लहान मुलाच्या रडण्याचा भास होतो. असं वाटतं इथे या खोलीत पाळणा टांगलाय, पाळण्यातल्या बाळाला मी झोका देऊन झोपवतीये, गाणं म्हणतीये.
गंगू काय बोलतेस तू हे? अगं मी संतती नियमनाचा प्रचार करतो आणि तू ही असली स्वप्न
हो, तुम्हाला मी एक विचारणारच होते.
काय विचारणार होतीस?
हे हे असं किती दिवस चालायचं?
असं म्हणजे?
हे आपलं मेथड्स वापरणं. मला वाटतं काही दिवस हे बंद करूया. मग मग आपल्याला बाळ होईल, एक छानसं खुटखुटीत बाळ.
हे बघ गंगू, लग्नाच्या पूर्वीच मी तुझ्याशी बोललो या विषयावर.
हो,
मी तुला म्हटलं होतं की दरिद्री लोकांना मुलंच होऊ नयेत, आठवतं?
आठवते ना. पण मला सांगा, आपण आपण दरिद्री कुठे आहोत? तुम्हाला चांगला तीनशे रुपये पगार आहे.
अगं असल्या तीनशे रुपयांचं मला काही वाटत नाही.
तुमचं सगळं चमत्कारिकच आहे. ज्यांना पंचवीस तीस रुपये पगार मिळतो त्यांना ही मुलं होतातच ना. म्हणच आहे, ज्यानं चोच दिली तोच चारा देईल.
हे बघ, मला हे असले विचार मुळीच आवडत नाहीत. आणि ही तुझी म्हण तर अगदीच फालतू आहे. कुणी चोच देत नसतो आणि कुणी चारा देत नसतो.
अहो पण नियमनाचा अर्थ मुळीच मुलं होऊ द्यायची नाहीत असं नाही होत. निदान निदान एखादं मूल तरी.
गंग,
एका मुलाला आपण नक्कीच चांगल्या प्रकारे वाढवू शकू. तुम्ही काही म्हणालात ना तरी तुमची नोकरी चांगलीच आहे ना.
तुला आता सांगायला हरकत नाही,
काय
मी मी नोकरी सोडली आहे.
काय
हो, मी नोकरी सोडली आहे. मगाशी नोकरी सोडणार आहे असं म्हटलं, भविष्यकाळ वापरला, पण आता सांगतो मी नोकरीचा राजीनामा दिलेला आहे.
अ, अ, पण
अन्याय सहन करून तिथं किती दिवस राहायचं? तुला माहिती आहे गंगू की मला अपमान करून घेऊन असं जगणं आवडत नाही.
हो, अपमान सहन करणं तुमच्या रक्तातच नाही. बरं झालं सोडून दिलीत नोकरी ते. मिळेल की दुसरी नोकरी. अ, पगार थोडा कमी मिळाला तरी चालेल मला.
केलेत दोन तीन ठिकाणी मी अर्ज केलेत.
हं.
बहुतेक विल्सन कॉलेजमध्ये मिळेल नोकरी मला.
हं.
बघूया इंटरव्ह्यूचा कॉल केव्हा येतोय ते. पण गंगू,
हं.
माझ्या डोक्यात नोकरीचा विषयच नाही आहे सध्या.
मग कुठला विचार आहे वेगळा?
तसा वेगळा नाही, नेहमीचाच, पण तरी थोडासा वेगळा.
मग संतती नियमनाबद्दलच काहीतरी असणार.
बरोबर ओळखलंस. माझ्या डोक्यात दुसरं काय येणार म्हणा.
हो ना.
सांगतोस तुला सगळं. अगं, काही लोकांना वाटतं आगरकर म्हणजे बुद्धिवादाची कमाल मर्यादा झाली, त्यांच्या पुढे जाणं कुणालाच शक्य नाही.
हं.
पण मला वाटतं ते शक्य आहे आणि मी तसा प्रयत्न करणार आहे.
कसं? म्हणजे नक्की काय करणार आहात?
मी संतती नियमनाचा प्रचार करणार आहे.
तुमचं बोलणंच समजत नाही मला.
अगं, संतती नियमन या विषयावर मी एक इंग्रजी पॅम्पलेट लिहिलंय.
अगो बाई, काय लिहिलंय त्याच्यात?
मी असं लिहिलंय की औषधांच्या नव्या शोधांमुळं मृत्यूचं प्रमाण हल्ली घटलंय आणि लोकसंख्येतही भयानक वाढ होते.
हं.
हे असंच चाललं तर अजून पन्नास वर्षांनी मुंबईत उभं राहायला देखील जागा उरणार नाही.
अगो बाई.
मला आश्चर्य वाटतं, लोकसंख्येत इतकी राक्षसी वाढ होते, पण याची भीती कुणालाच कशी वाटत नाही?
हं.
मला त्यामुळं झोप येत नाही. त्याबद्दल मला उपाययोजना सुचवावीशी वाटते.
हं. एवढं सगळं आधी लिहून मग तुम्ही उपाययोजना सुचवलीत का?
हो, सुचवली ना.
खरं सांगू, मला अभिमान वाटतो तुमचा.
खरंच
पन्नास वर्षानंतर या देशाची स्थिती काय होईल हे आजच तुम्हाला कळलंय. खरंच तुम्ही किती तुम्ही किती द्रष्टे आहात हो. पण ही पॅम्पलेट्स छापायला केव्हा टाकणार?
छापायला टाकली सुद्धा.
खरंच?
हम्म, अगं छपाईचा खर्च आपला.
हां.
कॉलेजकडून मला सहा महिन्यांचा पगार आणि फंड मिळाला होता म्हणून.
हां. ते सगळे पैसे तुम्ही ह्या पॅम्पलेट्समध्ये घातलेत?
हो.
थोडे तरी घरात द्यायचेत. माझी किती ओढाताण होते घरखर्च भागवताना.
अगं, कुणी दारूत पैसे उडवतात, कुणी रेसला जातात. हे बघ गंगू, माझंही हे एक प्रकारचं व्यसन आहे असं समज. ही पॅम्पलेट्स मी लोकांना फुकट वाटणार आहे.
हं.
ती वाचून लोकांच्यात जरा जागृती निर्माण होईल, लोकहित साधेल, असं तुला नाही वाटत?
वाटतं ना. आहे.
खरंच हा लोकहिताचा मार्ग आहे.
हम्म, आता कसं बोललीस?
<chuckles>
अगं मला तरी असं वाटतं की आत्तापर्यंत लोकहिताचा खरा मार्ग कुणालाच सापडला नाहीये.
हं.
अगदी न्यायमूर्ती रानड्यांना, लोकहितवादींना किंवा आगरकरांनाही तो त्या अर्थानं दिसलेला नाही.
हो.
मला मात्र तो दिसलाय. माझी नक्की खात्री आहे की या मार्गाने गेल्यावर लोकहित साधणारच.
हं.
अगं अण्णांकडं आणि नमूकडेही मी एक एक पॅम्पलेट पाठवणार आहे.
अ? <chuckles> बरी आठवण झाली. तुम्ही नमूकडे पॅम्पलेट पाठवणार म्हणालात ना, त्यावरून तिच्या पत्राची आठवण झाली.
हां,
तिचं पत्र आलंय. <chuckles> ठेवलंय बघा त्या ड्रॉवरमध्ये.
नमूचं पत्र आलंय?
हो.
काय म्हणते काय ती, बघू तरी.
हां. वाचा ना.
अगं नमू इकडे येणार आहे आपल्याला भेटायला.
अ? <chuckles> खरंच? हां.
अलाहाबादला जाम कंटाळली आहे.
<chuckles> नमूला तुमचं ते पॅम्पलेट नक्कीच आवडेल.
<laughs> हम्म.
<chuckles>
रघुनाथाची बखर श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्याचा चौथा भाग आपण आत्ता ऐकलात. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. यातील भूमिका आणि कलावंत गंगू नीना मेस्त्री, प्रोफेसर घाटे श्रीनिवास जरंडीकर, प्रोफेसर दळवी वैभव कुलकर्णी, प्रोफेसर देशपांडे श्रीकांत भरमू पुजारी आणि रघुनाथराव कर्वे दत्ता सरदेशमुख. निर्मिती सहाय्य श्रीनिवास जरंडीकर. सादर करते शशी पटवर्धन. नभोनाट्याचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.